बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी सर्वात आधी आपण आपल्या लोकप्रिय channel S K nine Yeola न्यूजवर पाहत आहोत. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर अंदरसूल येथील जीवन फर्निचर मॉलवर धाडसी दरोडा टाकत तांब्या पितळाच्या भांड्यांसह इलेक्ट्रिक साहित्यांची चोरी करत चोरट्यांनी लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर येवला तालुक्यातील अंदरसूल येथील जीवन फर्निचर मॉल नावानं गृहोपयोगी वस्तूंचा मॉल आहे. या मॉलवर मध्यरात्रीच्या सुमारास पाच जणांच्या टोळक्यानं धाडसी दरोडा टाकला. मॉलच्या रखवालीसाठी ठेवलेले बशीर पठाण व काशीनाथ निकम या सुरक्षा रक्षकांना चाकूचा धाक दाखवत चोरट्यांनी डांबून ठेवत मॉलच्या पाठीमागील बाजूचे शटर वाकून आतमध्ये प्रवेश केला. या चोरीमध्ये शंभर अंदाजे शंभर किलोपर्यंतची तांब्याची भांडी, वीस किलोपर्यंत पितळाची भांडी, बारा टी व्ही संच, cooler, ceiling fan, mixer, induction set यासह सिक्युरिटी कॅमेऱ्याचे दोन डी व्ही आर सेट देखील चोरट्यांनी चोरून नेले आहे. दरोड्यामध्ये चोरीचे साहित्य नेण्यासाठी चोरट्यांनी छोटा हत्ती पिकअप वाहनाचा वापर केला असल्याची माहिती मॉलचे संचालक सुधीर सुराडे यांनी दिली आहे. या घटनेची माहिती येवला तालुका पोलिसांना समजताच तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक तसेच हर्षवर्धन बहीर सहाय्यक निरीक्षक यांनी तातडीनं घटनास्थळी धाव देऊन पुढील तपास सुरू केला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला तालुका अंदरसूल.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.